अशा पद्धतीची सार्थ मागणी आम्हाला खूप अपेक्षा आहे आजच्या हल्लीच्या सरकारकडनं. अनेक वर्षापूर्वी निर्माण झालेलं जो आपलं महसूल सेवक अर्थात कोतवाल जे पद आहे त्या पदाला हल्लीच्या सरकार कुठेतरी न्याय देईल या अपेक्षेने अनेक वेळा आमच्या संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आला. अनेक वेळा बैठका घेण्यात आले शासन स्तरावरती. बैठकांमधून जो निघणारा अहवाल होता तो अहवाल नेहमीच कोतवालांच्या विरोधात निघालेला आहे.
बंद किया, बंद किया. उस पे चलो फिर थोड़ा, उस पे चलो. बात करो, बात करो, तुम बात करो.
स्टार्टिंग से.
आम्ही या देशाचे घटक नाहीत का?
नमस्कार, महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेच्या यूट्यूब चॅनलवरून आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
आम्ही या देशाचे नागरिक नाहीत का? अहो, आम्ही या देशाचे नागरिक तर आहोतच आहोत,
उनका नाम क्या था? उनका नाम क्या था? वो आए थे हाँ,
सुयोग, सुयोग, सुयोग,
या शासनाची सेवा आम्ही चोवीस तास करतो आहोत.
पार्टी कौन सी थी उनकी?
पता नहीं यार, ठीक है ना.
हो गया. महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाचा आज बत्तीसावा दिवस आणि आमरण उपोषणाचा दहावा दिवस. या ठिकाणी प्रत्येक दिवसेंदिवस या ठिकाणी कोणी ना कोणी एक प्रभाव पडणारा माणूस महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून या ठिकाणी पेंडालाला भेट देण्यासाठी आले.
लहान मुलं पण आले आहेत बघू.
त्यांनी भेट देऊन आपल्या आंदोलन आंदोलनकर्त्यांना सदिच्छा दिल्या आणि त्यांना चतुर्थ श्रेणीसाठी बनेल ते त्यांच्याकडून मदत दिली, त्यांना पाठिंबा दिला. आज असेच एक व्यक्ती आपल्यासोबत येऊन जुळले आहे विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाला, श्री सुयोगजी. ते थोड्याच वेळात आपल्याला लाईव्ह ह्या मंचाला संबोधन करताना दिसणार आहे. तर आपण पाहू शकता किती दाट दाट संख्येने या ठिकाणी महसूल सेवक संपूर्ण महाराष्ट्रातून गोळा झालेला आहे.
संविधान चौक नागपूर.
आपण आपली राष्ट्र मागणी घेऊन या ठिकाणी आज बत्तीसावा दिवस सुरू आहे.
गेल्या बत्तीस दिवसापासून विदर्भ महसूल सेवक संघटनेचा प्रत्येक सदस्य आणि प्रत्येक कोतवाल, प्रत्येक महसूल सेवक या ठिकाणी आपल्या चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी ठाम बसला आहे.
मागणी करतो आहोत की बाबा आम्हाला चतुर्थ श्रेणी द्या. शासन म्हणतो आहे चतुर्थ श्रेणीचं पद आम्ही निरसित करायला चाललेलो आहोत.
सरकारकडे त्यांची फक्त हीच मागणी आहे की त्यांना देऊन त्यांना परस्पर पूर्णपणे आपल्या महसूल खात्यात
कुठल्या नियमात बसवायचं, काय करायचं ते शासन सांगावं.
सामील करून घ्यावं
परंतु जोपर्यंत आम्हाला आमच्या अधिकाराची आणि हक्काची मागणी मंजूर करीत नाही तोपर्यंत हा संविधान
आणि त्यांना एक सन्मानानं जग सन्मानानं जगण्याची एक येथून संधी द्यावी, एवढीच मागणी आपल्या महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेच्या प्रत्येक सदस्याची आणि प्रत्येक महसूल सेवकांची या ठिकाणून सरकारकडून हीच फक्त अपेक्षा आहे.
रेग्युलर अहवालामध्ये पोलीस प्रशासन जो आव्हान देतो आहे.
आणि
त्यांना माझं सांगणे आहे,
महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष श्री
आमचा इतिहास आहे की आम्ही एकदा पुढे ठेवलेली मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आमचा रणांगण सोडत नाही.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष श्री बोदिले साहेब जे आपल्याला उपोषणावर बसलेले दिसत आहेत, त्यांनी थोड्या वेळा वेळा अगोदर जे आपल्या मंचाला ते संबोधित करते तेव्हा त्यांनी सांगितलं की जोपर्यंत महाराष्ट्र सरकार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी बहाल करणार नाही तोपर्यंत ते या ठिक तोपर्यंत ते या ठिकाणाहून उठणार नाही.
तत्पूर्वी या ठिकाणी
आणि
कोण झाला तो उपाशी तापाशी माणसं, उपाशी माणसाला तकलीफ होऊन जाते.
आनंदले माईकवर बोलत आहे म्हणा.
आपण पाहू शकता आपले उपोषणकर्ते योगेशजी शेडमाके साहेब ते न्यूज रिपोर्टरला आपल्या चतुर्थ श्रेणीच्या मागणीबद्दल सांगत आहेत, जेणेकरून न्यूज रिपोर्टरच्या थ्रू त्यांची गोष्ट आपल्या सरकारपर्यंत पोहोचेल.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, किती गर्दी झालेली आहे आणि किती जास्त संख्येने या ठिकाणी लोक आलेले आहेत. आणि आपले कार्यकर्ते दहा दिवसापासून एकही अन्नाचा दाणा त्यांच्या पोटात नाही आहे मित्रांनो. योगेशजी शेडमाके साहेब आणि रवींद्रजी बोदिले, विदर्भ महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष,
वो है सुयोग जी नाम है उनका, पता नहीं
आणि गेल्या बत्तीस दिवसापासून आपले आंदोलन सुरू आहे मित्रांनो.
वो उधर
तो वो ही लेके आया बोले, वो बोरकर का कोई होगा.
तर आज दाट शक्यता आहे महसूल मंत्री साहेब आपल्याला आंदोलनाला भेट देण्याकरता येणार आहे आणि उपोषण मोड मतलब उपोषण थांबवून काहीतरी हल काढण्याचा त्यांचा प्रयत्न राहील मला असं वाटत आहे मित्रांनो.
काय तुमचं सहा
तुम्ही बघू शकता आपले लोकप्रिय डॉक्टर साळवे साहेब या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे आणि ते पण या आंदोलनाचे फोटो वगैरे घेत आहे मित्रांनो. आणि योगेशजी शेडमाके यांचं
आले पाहिजे आमचं तेच ना आलं हे काय बोलायचं हो
यांचं एक बाईट सुरू आहे न्यूज चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. त्यांच्या बाजूला बसलेले आहे आपले विदर्भ अध्यक्ष आणि समोर बसले आहे राज्याध्यक्ष श्री नामदेव शिंदे साहेब, त्यांच्या साईडला बसलेले आहे पटले साहेब आणि सर्व पदाधिकारी तिथे बसलेले आहे त्यांच्याजवळ.
दोन महिन्याचा टाइम माग, तीन महिन्याचा माग ये आणि बोल चर्चा समोर दिवाळी आहे सहा
सात बजे भी आ सकते हो.
हो सहा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, लहान लहान मुलं घेऊन महिला सुद्धा इथे आलेल्या आशेची वाट बघत आहे, ते त्यांना की श्रेणी मिळेल अशी त्यांची आशा लागलेली आहे. अदरवाईज ते दिवाळी सुद्धा घरी मनवणार नाही, त्यांनी निर्णय घेतला आहे.
काळी दिवाळी साजरी करू, कडू लिंबाचा पाला खाऊ, कडू दिवाळी साजरी करू असा निर्धार त्यांनी केलेला आहे.
हवा दिला
मित्रांनो, तुम्ही बघू शकता,
त्याचा इफेक्ट आम्ही पण नाही एवढा पैसा दिले आम्हाला आम्ही दाखवतो कसं वाटत आहे तुम्हाला विचार
सर्वजण आशेनं वाट बघत आहेत चतुर्थ श्रेणी कधी मिळणार. आणि डॉक्टर साळवे साहेब सुद्धा आहे.
समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की मला हे मजाक करून राहिले.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता की महसूल सेवकांचे हे निरागस चेहरे, त्यांना चतुर्थ श्रेणी ही किती महत्त्वाची आहे हे त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला स्पष्टपणे लक्षात येते.
इसने देख लिया मान लिया काय अरे हे चांगलं आहे म्हणा. हो,
उनकी आवाज
आपण महाराष्ट्र महसूल सेवक या यूट्यूब चॅनलशी आपण जुळले आहात. ज्यांनी ज्यांनी या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आणि त्याला
लाईक करा.
बेल आयकॉनला दाबून नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला महसूल सेवकांच्या संघटनेच्या आंदोलनाबद्दल आणि समोर प्रत्येक येणारे व्हिडिओ हे महसूल खात्याशी संबंधित राहील, त्याच्याबद्दल आपल्याला नोटिफिकेशन मिळत जाईल.
आंदोलनाबद्दल माहिती मिळेल.
तर आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आपण पाहू शकता
आणि पुन्हा भेटूया बावनकुळे साहेब आल्यावर.
आज संध्याकाळी सहा वाजता आपल्या या विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाच्या पेंडॉलला श्री महसूल मंत्री बावनकुळे साहेब या मंचाला येतील आणि भेट देतील. नंतर आपण त्यांच्यासोबत जुळूया आणि ते मंचाला संबोधून काय बोलतात हे आपण सहा वाजता आपण लाईव्ह पाहूया आपल्या या महाराष्ट्र महसूल सेवक या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.
दस मिनट पता ही नहीं चलता.